मी दत्तात्रय गावसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर. प्रवीण माने यांनी एक खोड तंत्रज्ञान याच्यामध्ये जे काय सुधारित पद्धती विकसित केलेल्या आहेत आणि मग त्या पद्धतीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं हा प्लॉट उभा राहू शकतो याचं ज्वलंत उदाहरण त्यांची स्वतःची बाग आहे. आज वीस डिसेंबर रोजी मी या ठिकाणी आलेलो होतो आलेलो आहे आणि इथे पाहिलं की अतिशय उत्तम दर्जाची फळं आहेत. फळामध्ये कुठेही डाग नाहीत, फळाची साईज तशीच आहे, चकाकी तशीच आहे, संख्या पण तशीच आहे आणि एकसारखी फळं आहेत. आणि हे सगळं किमया एक खोड तंत्रज्ञानाची आहे. एक खोड तंत्रज्ञानाबद्दल आपल्याला यापूर्वीच माहिती दिलेली आहे आणि मला असं वाटतं की हे याचा एक चांगला व्हिडिओ सुद्धा आपण तयार करणार आहोत. आणि निश्चितपणे डाळिंबामध्ये जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत, पिनहोल बोररचे असेल, मरचे असेल, तेलाचे असेल, या सगळ्यावरती या माध्यमातून निश्चितपणे उपाय आणि त्याच्या सुधारणा या माध्यमातून झालेल्या आहे असं मला वाटतंय. निश्चितपणे शेतकऱ्यांनी याची माहिती घ्यावी. प्रवीण माने म्हणतायत म्हणून नाही, परंतु आपण स्वतः याचा अभ्यास करावा आणि आणखीन आपल्याला जर काही त्याच्यामध्ये माहिती घेण्याची आवश्यकता वाटत असेल निश्चितपणे घ्या. परंतु मी जे काही आज पाहिलेलं आहे, मी स्वतः डाळिंब बागायतदार आहे आणि माझी स्वतःची डाळिंब होती आणि वेगवेगळ्या कारणामुळे मला ती काढून टाकावी लागली. परंतु हे सगळं पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की निश्चितपणे जे काही तंत्रज्ञान ह्या माध्यमातून त्यांनी विकसित केलेलं आहे हे यशस्वी आहे आणि याचा आपल्याला शेतकऱ्यांना निश्चितपणे भविष्यामध्ये फायदा होईल याच्याबद्दल मला आत्मविश्वास वाटतो. धन्यवाद. राम राम.